भावांनो, आदर्श बदला. नाही काय जमलं तुमच्या मोबाईलचा डीपी तरी बदला. हिरो हिरोईनचा डीपी आहे तुमचा, आहे का नाही? हा, पुढाऱ्याचे डीपी आहेत तुमचे, पुढाऱ्याचे प्रोफाईल आहेत तुमचे. अरे बदला. ज्ञानोबाराय, तुकोबर, छत्रपती शिवराय, शंभूराजे, अरे नाहीच कुणाचं पटलं. स्वतःच्या बापाचं डीपी ठेवा, रक्ताचं पाणी करून पोचलंय त्यांनी तुम्हाला. डीपी ठेवायच्या पात्रतेच आहेत. ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांच्या अंगावरून काय वारं गेलं घरे का? चांगलं पटत नाही तुम्हाला. झोंबतो महाराज, कारण त्याचा डीपी असून हिरो हिरोईनचा. बदला रे, थोडं बदला, गरज हो का? ज्यांचं लग्न झालं नाही त्यांना सांगते, पोरा हो, एकतर कोरोनात लई लॉट खपला, त्याच्यामुळं जेवढा काही शिल्लक राहिलाय त्यातला जर आपल्याला भेटला तर नशीबच आहे, है की नाही? कोरोनात काही का होईना, पण एक गोष्ट लई चांगली झाली. ते म्हणताल चांगलं काय झालं? नकट्या सुद्धा पोरी खपल्या. चांगल्या तर खपल्या, यात काही वादच नाही. चुका एवढं नकटी बी गेली. सकाळी कळलं ह्याला नाक नाही गेला. ते मेकअप मुळे सुधारलंच नाही महाराज त्याला. काय सांगायचं? करा. मी सांगते बायको करा. देवाला सोळा हजार एकशे आठ होत्या, तुम्ही दोन चार केल्या म्हणून काय बिघडलं? करा रे माझ्या भावांना, करा बरं का. ज्यांचं झालंय त्यांना सांगते, भेटली तर
आणखी करा एक.
लय मनावर घेऊ नका. एकानं मनावर घेतला आणि घरी गेला आणि म्हणला आजचा महाराज लईच चांगला होता. बायको म्हणली तुला बराच पाटला. ती म्हणला ती म्हणला देवाला सोळा हजार एकशे आठ होते, मी दोन चार केला तर काही फरक पडत? बायको म्हणली मी पण ऐकलं द्रौपदीला पाच नवरे होते. नवरा म्हणला तू ही ग पण मी ही ग, भानगडीत काय पडू नको माय, लय अवघड असतं. ऊर्ध्व मूल मदशाखम अश्वत्थं प्राहुर्वयं छंदांसि यस्य पर्णानि यस्म वेद स वेदवित्. संसाराचं झाड उलट आहे, जमिनीत फांदन आकाशात मूळ आहे, त्याला किती पाणी घाला याचं फळ तुम्हाला आम्हाला प्राप्त होणार. मग आसोनी संसारी जीवे वेगू बायको करा पण गुतू काय नका महाराज, लय अवघड होतं महाराज, आहे की नाही? जे करा हो का, बिंदास करा, काही वाद नाही बरं माझा. सगळे करतात, तुम्हीही करा, पण संसार करणं वेगळं आणि मायामोहात गुंतणं वेगळं, लक्षात घ्या. मग माऊली आम्ही संसाराच्या पलीकडे पुढे संसाराची आशाही करतो. वाढावे संतान ग्रही व्हावे धनधान्य, आणि या संसाराच्या आशेमुळे आम्ही परमार्थ करतो. हे चुकीचं आहे. स्वार्थासाठी कधी परमार्थ करू नका. देवानं काहीतरी द्यावं म्हणून कधी देवळात जाऊ नका. देवाने खूप काही दिलंय म्हणून देवळात जा. देवाने खूप दिलंय मायबापा. आतापर्यंत जे तुम्ही आज स्थित आहात ना, याचं कारण तो आहे, याची कायम जाणीव ठेवा. तो जर नसता ना तर आपलं काही खरं हा, आताशी कोरोना गेलाय, आता ओमिक्रॉन आलाय, सुधरून राहा. आता जर विश्वास देवावर दाखवला नाही तर काही खरं नाही. मला नवल वाटतो लोकांचा देवावर विश्वास नाही. आणि विश्वासाचं सगळ्यात मोठं उदाहरण, लोकांनी दनादन माळा काढल्यावर. तुझा विश्वास नाही तर तू घालतोच कशाला? एक तर माळ घालू नको, घातली तर काढू नको. सकाळी काकडन, दुपारी हरिपाठन, संध्याकाळी कीर्तन, रात्री हरिजागर करायचा, हरी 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 झालं कोरोना बसला घरी. डॉक्टर म्हणला बुवा पॉझिटिव्ह, बुवा म्हणला आता कसं? डॉक्टर म्हणला बुवा जीव पाहिजे का देव? बुवा म्हणला सरसाला मग तो पगडी पचास, आधी जीवाचं बघू पुन्हा देवाचं बघू. मग डॉक्टर म्हणला तुला जीव पाहिजे ना, काढ माळ. अंडे खाऊन जगला असं कोण आहे? मग सुधरा ना दादा. खरं सांगते माऊली, देवान माझं ऐकावं, मी ही गबाळ सुधरवीनच माझं. फक्त देवान माझं ऐकावं, पांडुरंगानं फक्त पावसाचं खातं या पट्ट्याच्या हातात द्यावं. अशी मजा करीन ना यांची. जी माळकरी आहे माळकरी त्याच्याच वावरात पाऊस, जी माळकरी नाही त्याच्या बांधा बांधा नाही, पण वावरात टुबुक सुद्धा नाही. जी सोमवारी मटण एकादशीला दारू तसल्या जातीला तर आड रानात गाठणार. सप्त्याला आडवं येतंय, कमेंटवर कमेंट करतय, त्याला तर अर्ध्या रानात घाटणार महाराज, नेस्त्या गारा हाणणार महाराज, असा हाणणार पुन्हा वर्ण म्हणणार आता कसं वाटतंय, म्हणलं पाहिजे गारगार वाटतंय, देव आपला ऐकणार. पण मी काय म्हणते, इथून तिथं, बरं तिथून इथं, इथूनच जाऊ दे ना. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला नाही तरी गेला. अवघड आहे या मनाचं, लय ऐकू नका महाराज, हे लय बेकार आहे. इतकं वाईट आहे ना मन, इतकं वाईट आहे ना मन, मना इतकं वाईट कोण नाही. मराठी भाषेत मन एवढं हरामखोर आहे महाराज, कीर्तनाला बसू देत नाही, तमाशा सोडू देत नाही महाराज. इतकं वाईट आहे मन. या मनाच्या नादी लागू नका दादा, या मनाला त्याच्या चरणी लावा. आता कुठे धावे मन तुमचे चरण, भाग गेला शिन गेला. ह्या मनामुळं मान अपमान अहंकार या गोष्टी निर्माण होतात. लक्ष लक्ष. म्हणून अहंकार का माज करावा असं आपल्याकडे काही सुद्धा नाही. जे काही दिलंय तुझे असत्याने वेदाशी बोलणे, सूर्याशी सरणी तुझे असत्य, ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी, म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, चाले कोणाचे असत्य, कोण बोलविते हरी विना देखवी ऐकवी, सगळं त्याच्याच सत्तेनं चाललंय. वृक्षाची पानं हाले ज्याची सत्ता. मग आपल्याकडून काही जात आहे का? नाही ना दादा. मग कशासाठी गर्व करायचा आणि कशाचा करायचा? अर्जुनाला अहंकार झाला, मी जगी एक अर्जुन, असा अहंकार अर्जुनाला झाला. देवानं सांगितलं, बाबा अहंकार करायच्या भानगडीत पडू नको. अहंकार झाला म्हणून सगळं सुटलंय बाबा. आणि मी असं नाही म्हणत की अहंकार करू नका म्हणजे नमून राहा किंवा नमून राहा म्हणजे कुणाचे हातपाया पडा असं नाही. स्वाभिमानी असलंच पाहिजे, पण अहंकार नसला पाहिजे. स्वाभिमान आणि अभिमान फार फरक आहे. मी कीर्तनकार आहे, स्वाभिमान आहे. मुलगी आहे, स्वाभिमान आहे. माझ्यासारखं कीर्तनच कोणी करत नाही, अभिमान आहे. स्वाभिमान असलाच पाहिजे. अरे आपण त्या मातीत जन्माला आलो ज्या मातीत शंभूराजे जन्माला आले. अरे माझा शंभूराजा मुघलांच्या हातामध्ये गेलाय. झाडाने झाडाच्या साली काढतात तशा अंगाच्या साली माझ्या राजाच्या काढल्या. साखरदारांनी बांधले माझे राजे, रक्ताच्या डोहाच्या डोह अंगावरनं वाहतायत. रोज एक अवयव कापला जातोय, झालेल्या जखमेला त्रास व्हावा ही तिकटाची आणि मिठाची ओळख माझ्या राजाच्या अंगावर केली जाते. अरे काय सांगायची अवस्था महाराज. सिर्फ एक ही बात थी, संभा हमारे सामने झुक जाओ. अरे नाही झुकायचं, त्या मातीतला नाही, त्या जातीतला नाही, त्या रक्तातला नाही. किस बात का गुरूर है? गुरूर नहीं. मग बघू कसं झुकत. सळई घेतली, आगीत घातली, तळपती सळई नजरेत घुसणारे दोन बोटाचं अंतर. शेवटचा प्रश्न विचारलाय संभा, आखरी बार पूछ रहा हूँ, हमारे सामने झुक जाओ, इस तख्त का शहंशाह बना देंगे, नहीं तो जिंदगी से हाथ गवा बैठोगे. नाही ऐकायचं. छाती फुगवली, वर मान केली आणि नजर वर करून सांगितलं, ए नालायका, अरे काय मारायचं ते मार, काय मला जीवाची लाई लाई करायची ते कर. जोपर्यंत अंगात जीवाच्या रक्ताचा कण आहे, श्वासात श्वास आहे, तर हा शिवाचा छावा तुझ्यासारखे हलकट कुत्रा समोर नजर झुकावणार नाही. या मातीत जन्माला आला स्वाभिमान असला. शिवाजी राजे एक पोलादाची पारा, संभाजी राजे त्यांच्या तलवारीची धार आहे. संभाजी राजे त्यांच्या तलवारीची धार आहे. शिवाजी राजे एक पोलादाची पारा, शिवाजी राजे एक पोलादाची पारा, संभाजी राजे त्यांच्या तलवारीची धार आहे. संभाजी राजे त्यांच्या तलवारीची धार आहे. नाही भिणार मी शत्रूंच्या हल्ल्याला, शिवराय माझे रायगड किल्ल्याला, शिवराय माझे रायगड, शिवराय माझे रायगड. महाराष्ट्राला शोभेल, महाराष्ट्राला शोभेल एकच भागा. संभाजी राजे त्यांच्या तलवारीची धार, संभाजी राजे त्यांच्या तलवारीची धार. संभाजी राजे तलवारीची धार आहे. अरे पुत्र कुणाचा आहे? तो राजा. अरे काय राजा महाराज, वय वर्ष पाच गावात तमाशाचा तंबू आला. मासाहेबांना राजांनी विचारलं, मासाहेब हे काय? मासाहेब सांगतात, बाळ राजा तुम्हाला राजा व्हायचंय, पण बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा राजा व्हायचाय. या शिकवणीतला राजा आहे महाराज. काय काय म्हणतात, तुला लईच हौस आहे. हायच, लयच उडती, लयच उड्या मारिती, मारणारच. कारण मला जाणीव आहे, आज जर छत्रपती नसते ना, हे कीर्तन करायला परवानगी घ्यावी लागली असती. कशी माहिती आहे? जहापना हम थोड़ा कीर्तन करना चाहते हैं, आपकी मर्जी हो तो कर ले. आदर आणि कदर ठेवा. वैद्य ने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. शुक्र गुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. औषधही तेच आहे, नाशाही तेच आहे. म्हणून पोरा हो, ऐका, लाचारी करायची नाही. आणि त्यासाठी तुम्हाला सांगते बापा हो, तुम्ही ऐका, पाचशे हजारावर मतदान करायची बंद करा, आणि त्याचा परिणाम हा होईल. महाराज प्रेमाने सांगते, तो राजा आहे आणि त्याची आपण लक्षात ठेवावं माऊली, आपल्याला सत्याने जगायचंय. आणि जर सत्य असाल, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य घातली मग जो आपल्याला भिडवीन तो जाईन, नाही गेले तर आपण घालू.
घातली भय नरका
काळजी काय करायची महाराज? पण सत्य तरी असलं पाहिजेत की नाही? सत्य असलं पाहिजे. थोडं कठीण आहे पण ठीक आहे, कारण ही लोक आहेत, ही माळाही घालू देत नाहीत आणि दारूही पिऊ देत नाहीत. दुनिया में सबसे बड़ा रोग क्या कहेंगे लोग. गोरी बायको केली हीच म्हणतात बरी दिली, काळी केली हीच म्हणतात बरी केली. मग काय ब्रह्मचारी राहू का? लोकांचं ऐकलं तर बायको करणं मुश्किल आणि परमार्थ काय करायचा? लोकाला सुखही सांगू नका आणि दुःखही सांगू नका. देवा सांगा सुख दुःख, देव निवारील भूक. त्याला सांगा ना माऊली, यांना काय सांगता? अरे हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. गरज नाही माऊली, काय लाचारी करायची गरजच नाही दादा. अरे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, एवढं तर करा, सगळं होईल महाराज. हरी उच्चारी आनंद बाप जातील लयासी, घेता नाम विठोबाचे पर्वत जळतील.
क्षणमात्रे पाचे
मग ते करून तर बघा ना माऊली, मग करायचं तर प्रेम त्याच्यावर करा ना दादा. आणि भगवंतावर एवढं प्रेम असावं माऊली, एवढं प्रेम असावं, एवढं प्रेम असावं. आपण भगवंतावर प्रेम करणं यात काही नवल नाही. भगवंतांना आपल्यावर प्रेम करावं एवढं देवावर प्रेम असावं, एवढं असावं, एवढं. द्वारकेचा राणा एवढं असावं.
पांडवा घरी
मला प्रश्न आहे, पांडवाला घरच नव्हतं तर देव गेला कुठं?
पांडव वनवासी होते दादा. मी याच्याहून एक उदाहरण सांगते. पैसा कमवणं गरजेचं आहे, पैसा कमवा. गांधारी आणि दुर्योधन ह्यांना एक पदवी होती, अर्थविशारद. अर्थविशारद असं वेदामध्ये सांगितलंय. ही पदवी त्यांना दिली कारण त्यांना टिकवायचं आणि कमवायचं माहित होतं. नाही तर आमचं पांडव दिलं सगळं सोडून आणि गेलो महाराज, काय फायदा. पण देव तिकडं गेला. कुठं गेला? ज्याच्याकडं घर नाही त्याच्या घरी गेला. कारण देवाला घराची गरज नाही. देव आहे, देव आहे हृदय मंदिरी
शोधून
कुठे देव? तुमच्या आमच्या मनात आहे ना.
सर्व.